संतान प्राप्तीसाठी करा पुत्रदा एकादशी व्रत. पुत्रदा एकादशी वर्षातून 2 वेळा येते. पहिली श्रावण महिन्यात आणि दुसरी पौष महिन्यात येत असते. श्रावण महिन्यात येणाऱ्या पुत्रदा एकादशीला विशेष महत्त्व आहे. त्यातच आता श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिन्यात भगवान शंकराची पूजा करतात, त्यामुळे श्रावण महिन्यातील पुत्रदा एकादशीला भगवान शंकर आणि विष्णू या दोघांचीही कृपा आपल्यावरती राहत असते. या दिवशी तुमची संतान प्राप्तीची इच्छा पूर्ण होते. या दिवशी नवरा बायकोने व्रत करावे, तसेच विधिपूर्वक आणि नियम पाळून पूजा करावी, त्यामुळे संतान प्राप्तीची शक्यता वाढते. याबरोबरच भगवान विष्णू आपल्या भक्तांना सुख समृद्धीचा आशीर्वाद देतात आणि एकादशीचे व्रत केल्याने लोकांचे दुःख आणि पीडा, समस्या, त्रास दूर होतात. तर पुत्रदा एकादशीचे हे व्रत करण्यासाठी श्रावणातील दुसरा मंगळवार आलेला आहे. या दिवशी सकाळी पहाटे उठून स्नान करून स्वच्छ कपडे धारण करावेत. त्यानंतर सडा रांगोळी करा. लाल फुलांनी उंबरठा सजवा. देवघरातील सर्व देवांना स्नान घाला. त्यानंतर दीप, धूप, नैवेद्य अर्पण करा. गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करा. त्याचप्रमाणे अथर्वशीर्ष गणपती स्तुती आणि आरती म्हणावी. पुत्रदा एकादशी ही मंगळवारी आलेली आहे आणि मंगळवार हा गणपती बाप्पाचा आवडता दिवस. या दिवशी गणपती बाप्पाची देखील सेवा करावी. त्याचप्रमाणे मंगळवारी आपल्या कुलदेवतेचे स्तोत्र, मंत्र त्याचप्रमाणे जप करावा. मातेची खणा नारळाने ओटी भरावी. डाळिंब, फूल, गजरा लक्ष्मी मातेला अर्पण करावा. मंगळवारी पुत्रदा एकादशी आहे. मुलांसाठी विष्णू सहस्त्रनाम आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र मुलांसाठी 108 वेळा जप करावा. भगवान विष्णूकडे मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, निरोगी शरीरासाठी प्रार्थना करावी. त्याचप्रमाणे मंगळवारी हनुमानजीच्या मूर्तीवर सिंदूर, चमेलीचे तेल अर्पण करावे. त्याचप्रमाणे 11-21 वेळा हनुमान चालिसाचे पठण करावे. मंगळवारी हनुमान चालिसाचा पाठ केल्याने पितृदोष, शनिदोष कमी होतो आणि मानसिक चिंता दूर होत असते.